गाडीवर मी पाणी घेऊन आलोय. माझा ड्रम आहे इथं. मी ड्रम घेऊन चाललोय.
म्हणतोय मला.
मी ड्रम घेऊन चाललोय पाण्याचा.
यो, यो.
मी पाण्याचा ड्रम. त्यांनी चालू केलाय ना, त्यांनी पण घेतलाय माझा व्हिडिओ. आता होऊ दे काय व्हायचं. किटू, बाजूला हो बाळा. होऊ दे आता काय व्हायचं होऊ दे.
सगळे आले बघा, ते पण सगळे आले.
होईल आता, बंद होईल, सगळं बंद होईल.
बस काकू, ते काय दुकानात बस. काय मम्मीला बोलवा ना. मम्मी आणि आईला बोलवा ना. मम्मी आणि आईला बोलवा ना. मम्मा, आई, मम्मा, मम्मा, इकडे आई पण इकडे सगळं दोघींनी.
सोड ना बाळा. येतात ते पोलीस अंकल येतात ते. थांब. गबस बाळा, गप.
दोन्ही मोबाईलचा.
सोड ना बाळा. येतात ते पोलीस अंकल येतात ते. थांब. गबस बाळा, गप.
दोन्ही मोबाईलचा.
ऐका की राहू दे, राहू दे, काय थोडंसं ए पहिलं विजू काढायला.
पाणी घेऊन आलतो ताई मी आत्ता. हो का, ड्रम पण तिथंच आहे अजून, ड्रम पण तिथंच आहे. बघा की गाडी आडवी लावली मला, शिवीगाळ चालू केली आणि मारलं मला.
बारके पोर आहे.
आणि त्याचे वडील त्याला न दाबता मलाच शिवीगाळ करतात आणि मोबाईल शूटिंग बंद करा म्हणतात. पाण्याचा ड्रम पण बघा की, हो का, हो का, इथं पाण्याचा ड्रम बघा. आणि त्यांनी गाडी आडवी लावून मला मारतो. हो का, गाडी त्याची ही टू व्हीलर बघा की आडवी, गाडी आडवी लावतो आणि शिवीगाळ केली मला. आणि त्याचे वडील म्हणतात तू संयमाने घे. अरे मी किती वेळ संयमाने घ्यायचा? मी कोर्टातला माणूस म्हणून कोर्टाच्या पायरीने चाललोय.
बस आता काय ते कोर्टाच्या ह्यानी जाऊ दे, पण आता या भांडणं नका करू.
हा मारतोय मला. हो का, त्यांनी हातात काय घेतलं आणि मारलंय मला आत्ता त्यांनी, आत्ता मारलं मला त्यांनी.
हा, राहू दे. हे काय बारकी पोर आहेत ते.
मी तरी पण त्याच्या वडिलांना म्हणलं आता त्यांनी मारलं मला, तुम्ही काहीतरी समजून सांगा. ते मला म्हणतात तुला काय समजून सांगायचंय, हांडगे आहे, शिवी येते आता ते. हा, I my घालून शिवी दिली त्याच्या बापाने पण आत्ता मला. हा,
भांडणं भांडणं करून जाते, वाढत वाढत जाते.
आणि मुलाचीच बाजू घेतोय, चूक त्याच्या मुलाची नाहीच म्हणतो कधी पण. हा, किती वेळ आहे आता ही, किती वेळ आहे?
नाही, राहू दे आता.
अहो मी खाली तरी येतो का बिल्डिंगच्या, तुम्ही सांगा.
नाही येत नाही, बरोबर आहे.
हा, येता जाता मिसेसच्या शिटी वाजवतो येता जाता.
जाऊ दे आता, काय आहे, वाढत जात ते उगाच बाकी. आई आहे आपल्या.
आता मारले मला त्याने, आता तुम्ही सांगा. हा, मी कायद्याचा माणूस म्हणून कायदा हातात घेतला नाही, मी कोर्टाच्या पायरीने चाललोय.
ठीक आहे, राहू दे आता, जाऊ वरती.
अहो अक्षरशः का ना गाडी आडवी लावून मला हो का. आणि इथं पाण्याचा ड्रम बघा की माझा, मी मुलाला घेऊन आता पाण्याचा ड्रम घेऊन आलोय.
ताई, जाऊ वर, जाऊ जाऊ.
नाही हो, आधी गेलं त्यांनी, एवढं नाही करायला पाहिजे.
सांगतो त्या पण सांगू आपण.
गालात टाकून माझ्या बाहेर त्यांनी
हा का, ही बघा की मारलेलं बघा की मला इथं मारलंय मला आता त्याने.
मारलं गालात त्याने आणि मग त्याला सोडतच नाही.
हा, एवढं मारलं त्याने आता मला, काय गरज आहे? हा, मी तोंडी तोंडी चाललो होतो, तोंडी म्हणून चाललं आणि त्यांनी आता हात उचलले माझ्यावरती.
पोर आहे बाकी काय लहान.
मी मागं पण पोलिसांना सांगतोय हे जीवे मारण्याचा प्लॅन करतोय. हा हा, अहो मला सेल्फ डिफेन्स कोण आहे माझ्या बाजूने?
राहू दे, ते दगड टाक, जाऊ ते काय
मी एकटा राहतोय राव इथं, माझी फॅमिली.
नाही नाही, रागा रागात आपलं वाढत जात.
अहो मी कंट्रोलच केलं की आजपर्यंत, हा काहीच केलं नाही.
टाका दगड टाका आता.
हा काय, हा अहो पण ह्यांनी तर समजून घ्यायला पाहिजे होतं ना.
दगड टाकून द्या आता, कशाला उगा वाढत जाते ते रागा रागात.
वडिलांनी त्याला समजून सांगितलं कधी? सांगा ना तुम्ही. हा हा.
अहो, शिव्या नका देऊ.
काय करत गालात मारलं बाहेर खाऊच्या घरचं खाल्लं ना.
तुला लय माहित आहे ना, तुझी बघितले लय माहित आहे.
तुझी लय
बुलेट.
हे बघ लायकी माझी, लायकी बघ माझी. स्वतःच बघ, स्वतःच. स्वतःच बघ, स्वतःच. माझ्याशी भिडायचं आता पण शांत होतो, अजून तर काहीच नाही ना. अजून तर काहीच नाही हा.
काय नाही, तुझं लय आहे ना.
काय होऊ दे माझ्या.